गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोप, जाहीर सभा आणि कॉर्नर बैठकीच्या सपाट्यानंतर निवडणुकीचा प्रचार रविवारी संपुष्टात आला.
एकमेकांवर होणारे आरोप प्रत्यारोप, शाब्दिक हल्ले, सभा, पदयात्रा अशी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात उडालेली प्रचाराची राळ रविवारी संपली. सायंकाळी 5 नंतर प्रचाराच्या तोफा थंडावल्या. शेवटच्या दिवशी सोलापूर लोकसभा मतदारसंघात पंढरपूर इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर अक्कलकोट इथं वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची सभा झाली. तर दुसरीकडं काँग्रेसनं कन्ना चौकातून भव्य पदयात्रेचं आयोजन केलेलं होतं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात आता काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, भाजपचे राम सातपुते यांच्यासह 21 उमेदवार रिंगणात आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील, वंचितकडून रमेश बारसकर यांच्यासह 32 उमेदवार निवडणुकीला उभे आहेत. सोलापूर आणि माढा लोकसभेची निवडणूक रंगतदार अवस्थेत आहे. भाजपकडून आमदार राम सातपुते यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, टी राजा यांच्या सभा झाल्या. काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी खासदार राहुल गांधी, uddhav thakeray, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विश्वजित कदम, सतेज पाटील यांच्या सभा झाल्या. दुसरीकडे माढ्यात खासदार निंबाळकर यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, रामदास आठवले यांच्या सभा झाल्या. तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी शरद पवार यांनी 4 सभा घेतल्या. 7 मे रोजी मतदान होणार आहे. रविवारी सायंकाळी 5 वाजता प्रचाराची सांगता झाली.